तुम्हाला जायचं आहे दिल्लीला, पण तुम्ही बसलात मुंबईच्या ट्रेनमध्ये, तर त्याच्यामध्ये चुकी कोणाची आहे? आपली आहे. कारण की तिकडे पाटीवर लिहिलेलं आहे मुंबईची ट्रेन आहे, पण आपण दिल्लीला जायचं आहे तर मुंबईलाच पोचणार, कारण की आपण मुंबईच्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे. तसंच आपल्या करिअरच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये या गोष्टी घडत आहेत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे, यश मिळवायचं आहे, तर तुमचं नाव, जन्मतारीख, लग्न कुंडली, नक्षत्र अधिपती, गण, वर्ण या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये करिअरसाठी, व्यवसायासाठी, जॉबसाठी किंवा शिक्षणासाठी कुठलं क्षेत्र निवडायचं आहे हे आपल्या जन्मकुंडलीनुसार, नावानुसार, नक्षत्र अधिपतीनुसार या सर्व गोष्टीनुसार कळते. त्या गोष्टीच तुम्ही निवडाव्या, त्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर यश संपादन देखील होते, लक्षात ठेवा. तुम्हाला तुमची जन्मतारीख व जन्मपत्रिका, लग्न कुंडली या सर्व गोष्टी पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुमची डिटेल्स पाठवू शकता. काही शुल्क असतील ते तुम्हाला मी व्हॉट्सअपवर सांगेन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.